मोरया, मंगल मूर्ती.
गणपती बस बस बस, हाँ, छिड़कना उसमें, हाँ, बस.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
हाँ, आँख बंद करो.
मैं लगाऊं? मैं लगाती हूँ.
चलो, तुम लगाते हैं, हाँ ठीक है, हाँ, अच्छा ठीक, बस अच्छी.
सबको ना मम्मी.
हाँ, नहीं, ऐसा आप ही लगाओ.
आप तीनों.
हाँ, तीनों, हाँ.
मोरया. टोपी आपकी.
ठीक कर दिया.
या.
हाँ, पहले बिठा दो, पहले ठीक करो, सीधा करो, सीधा करो अच्छी तरह से, और पीछे करो, पीछे और पीछे और पीछे और पीछे.
काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील बाप्पाचं आगमन झालेलं आहे, काय भावना आहे?
सगळ्यात आधी सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया आणि मंगलमूर्ती मोरया. सगळ्यांच्या आयुष्यात गणेशोत्सवामुळे एक वेगळंच चैतन्य, वेगळंच आनंद निर्माण होतो, मंगलमय वातावरण निर्माण होतो आणि हा क्षण आपल्या सगळ्यांचा, हा सण आपल्या सगळ्यांच्या अत्यंत लाडका आहे आणि गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांचा अतिशय लाडका असा बाप्पा आहे. तर त्या बाप्पाचं आता आगमन झालेलं आहे, प्राणप्रतिष्ठापना आणि पूजा झालेली आहे, आरती झालेली आहे, त्यामुळे खूप आनंद होतोय. नेहमीप्रमाणेच बाप्पाची पण वाट पाहत असतो आणि बाप्पा आल्या आल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद असतो तो वर्षभर टिकून राहो आणि आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात जेवढी विघ्न आहेत ती दूर होत. तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा, एवढंच म्हणेन.
बाप्पांकडे कुठलं विघ्न दूर व्हावं यासाठी मागणी करावं?
<laughs> प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळी आव्हानं आहेत, विघ्न आहेत, पण एक सामाजिक विघ्न ज्यातनं आपण सगळे जातोय सध्या आणि प्रत्येकाला त्यातनं होणारा जो त्रास आहे, मानसिक त्रास, तो जाणवतो आहे. त्याच्यावरती भरपूर चर्चा होते, भरपूर आपण बोलतो, पण त्यातनं काही निघत नाही. दरवेळेला अशी घटना घडते आणि मग सगळेच रस्त्यावर येतात किंवा सतत सोशल मीडियावर आपण पोस्ट करतो, पण परत चक्र ते फिरत राहतं तसं त्याच पद्धतीने. त्यामुळे ते चक्र कुठेतरी तुटावं आणि त्यातनं काहीतरी मार्ग निघावा आणि आपल्या सगळ्यांना न्याय मिळो यासाठी असे मोर्चे किंवा आंदोलनं किंवा रस्त्यावर येऊन ती मागणी घालायची गरज पडू नये, अशी मी बाप्पाचरणी प्रार्थना करते. महिलांना आपल्या या समाजात सुरक्षिततेप्रमाणे आणि स्वातंत्र्याने जगता यावं हीच बाप्पाचरणी यंदा मी मागणी किंवा साकडं घालते.